सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस, पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. सातारकरांना लागणारी दैनंदिन माहिती आणि प्राथमिक सेवा मिळवण्याचे ठिकाण पवई नाका सातारा. वळवाच्या पावसामुळे दानादान, पस्तीस घरांची पडझड, सहा जनावरांचा मृत्यू. जिल्ह्यात सरासरी चौतीस मिलीमीटरची नोंद. पिके फळबागांचे नुकसान. जिल्ह्यात तीन दिवसांपासून वळवाचा धुमाकूळ सुरू असल्याने दानादान उडाली आहे. अनेक ठिकाणी घरांच्या भिंती कोसळल्या तसेच झाडे उन्मळून पडली. शेती पिकांचे आणि फळबागांचे नुकसान झाले आहे. तसेच रस्त्याला ओढ्याचे स्वरूप येत आहे. तर गुरुवारी सकाळपर्यंतच्या चोवीस तासात जिल्ह्यात सरासरी चौतीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. जिल्ह्यात विविध ठिकाणी पस्तीस घरांची पडझड झाली आहे. खटाव तालुक्यातील एकशे पन्नास कोंबड्या मृत्युमुखी पडल्या आहेत. विविध ठिकाणी सहा जनावरांचा मृत्यू झाला असून लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. आपत्ती व्यवस्थापन यंत्रणेचे पितळ उघडे. साताऱ्यात पाणीच पाणी. शहरातील गटारे तुंबली, निकृष्ट कामाची पोलखोल. दहा वर्षांपूर्वी आपत्ती व्यवस्थापनात सातारा जिल्हा राज्य पातळीवर दुसऱ्या क्रमांकावर होता. जिल्ह्याच्या पश्चिम भागात दरडप्रवण आणि अतिप्रवण क्षेत्र असल्यामुळे राज्याचे नेहमीच महाबळेश्वर, पाटण, कोयना, कराड येथील क्षेत्रांसाठी संरक्षक बोटी तसेच आपत्ती व्यवस्थापनाची साधने पुरवली होती. पुणे विभागात सातारा ही एकमेव अवर्ग नगरपालिका आहे. असे असतानाही येथील आपत्ती व्यवस्थापनाला शंभर पैकी शून्य मार्क द्यावेत असे किस्से समोर आले आहेत. बिलो टेंडर किंवा ओव्हर टेंडर, त्या मागचे ठेकेदार आणि कमिशनचा मलिदा यामुळे आपत्ती व्यवस्थापन कशात खातात हे समजायला येथील कर्मचाऱ्यांना मार्ग नाही. प्रशिक्षित कर्मचाऱ्यांचा अभाव असल्यामुळे पालिकेत आपत्ती व्यवस्थापन कसे हाताळायचे यासाठी धडे गिरवावे लागणार आहेत. बॉम्बे रेस्टॉरंट पुलाखालचा पाण्याचा डोह बनला धोकादायक. रस्ते विकास कंपनी गैरव्यवस्थापनाने वाहन चालकांवर कोसळली आपत्ती. सातारा शहराला जोडणाऱ्या पुणे बंगळुरू महामार्गावरील बॉम्बे रेस्टॉरंट चौकात पावसामुळे मोठे तळे साचले आहे. बांधकाम विभागाकडून रस्त्यात तयार झालेल्या खड्ड्यात अद्याप भराव टाकण्यात आलेला नाही. त्यामुळे रस्त्यात साचलेल्या पाण्यातून मार्ग काढ वाहनधारकांना मोठी कसरत करावी लागत आहे. गेल्या दोन तीन दिवसांपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे येथे मोठ्या प्रमाणात पाणी साठून तीन ते चार अपघात झाले आहेत. प्रशासन अजून कोणती मोठी घटना घडण्याची वाट पाहत आहे का, असा सवाल नागरिकांकडून विचारला जात आहे. गुरुवार पेठ सातारा येथे भिंत ओढ्यात कोसळली. वळीव पाऊस साताराकरांसाठी नुकसानकारक ठरू लागला असून गुरुवारी सकाळी गुरुवार पेठ एका ओढ्याजवळील संरक्षित भिंत ओढ्यातच कोसळली. यावेळी काही झाडांची देखील पडझड झाली. पालिकेने ओढ व नाल्यांची स्वच्छता वेळेवर केली नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात पाणी तुंबल्याने ही घटना घडल्याचा आरोप येथील रहिवाशांनी केला आहे. ओढा तुंबल्याने अनेक घरांमध्ये पावसाचे पाणी शिरले. हे पाणी बाहेर काढताना नागरिकांना रात्र जागून काढावी लागली. पालिकेने याबाबत योग्य त्या उपाययोजना करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी येथील रहिवाशांनी केली आहे. ठोसेघर मार्गावर दरड कोसळली. गेल्या तीन दिवसांपासून जिल्ह्याला तडाखा देणाऱ्या वळीव पावसाने गुरुवारपासून संततधार बसायला सुरुवात केली आहे. आखाड महिन्यातील पावसासारखे वातावरण तयार झाले असून दरडी कोसळायला सुरुवात झाली आहे. पर्यटन ठोसेघर मार्गावरील बोरणे घाटात दरड कोसळली. दरम्यान या पावसाने जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले आहे.
सुरूरवाई पोलादपूर रस्त्यावर हजारो झाडांची कत्तल, आदेश डावलून ठेकेदाराकडून काम, रस्ते विकासाच्या नावाखाली जनतेच्या पैशाची लूट. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाकडून सुरूर वाई ते पोलादपूर या रस्त्याचे काम करण्यात येत आहे. या रस्त्यासाठी दोनशे त्र्याण्णव कोटींचा निधी शासनाने मंजूर केला आहे. या रस्त्यावरील ब्रिटिशकालीन शंभर वर्षांहून अधिक जुनी असणारी वडाची झाडे ठेकेदार समीर रहाट यांच्याकडून तोडली आहेत. या मार्गावरील हजारो झाडांची कत्तल केली जाणार आहे. नागरिक व अधिकाऱ्यांकडून याला विरोध असतानाही रेटून झाडे तोडल्याने सर्वत्र संतापाचे वातावरण आहे. यावर सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांनी संबंधित ठेकेदाराला कडक समज देण्याची गरज आहे. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या कर्जासाठी पैशाची मागणी, अध्यक्ष नरेंद्र पाटलांनी थेट कराड पोलीस ठाण्यात केली तक्रार. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या योजनेअंतर्गत लाभार्थीकडून काही खासगी लोक विविध कामांसाठी पैशांची मागणी करत असल्याचे समोर आले आहे. जिंती तालुका पाटण येथील महामंडळाच्या एका लाभार्थीबाबतही असा प्रकार घडला आहे. या संदर्भात लवकरच आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन अशा प्रकारे लोकांची फसवणूक करणाऱ्यांवर तात्काळ गुन्हे दाखल करण्यात यावेत अशी मागणी करणार असल्याचे महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी सांगितले. महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी या संदर्भात कराडचे पोलीस उपअधीक्षक अमोल ठाकूर यांना निवेदन सादर करून संबंधितांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. कोट्यावधी पाण्यात साताऱ्यातील नव्या कोऱ्या सर्किट हाऊसला गळती. सातारचे असलेले सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले याबद्दल काय कारवाई करणार? सातारा शहरातील जुन्या विश्रामगृहाच्या लगत उभारण्यात आलेल्या नव्या कोऱ्या सर्किट हाऊसला गेल्या तीन दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे गळती लागली आहे. त्या अनुषंगाने सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आणि इमारतीचे काम केलेल्या ठेकेदाराने शासनाचे कोट्यवधी रुपये पाण्यामध्ये घातले असल्याचे चित्र समोर आले आहे. नुकत्याच सुरू झालेल्या मान्सून पूर्व पावसामुळे या इमारतीची दैना झाली असून ठिकठिकाणी पावसामुळे गळती सुरू झाल्याचे चित्र दिसत आहे. प्रवेशद्वारावरच टाकण्यात आलेल्या काचेतून पावसाच्या धारा सुरू झाल्यामुळे अनेकांना आत प्रवेश करताना पावसाचा अभिषेक होत आहे, तर आतमध्ये गेल्यानंतर ठिकठिकाणी गळती सुरू असल्यामुळे सगळीकडे पाणीच पाणी दिसत आहे. कोट्यवधी रुपये खर्चून या नव्या कोऱ्या इमारतीला गळती कशी, असा प्रश्न येथे येणारे अभ्यागत व्यक्त करत आहेत. दरम्यान जिल्ह्यात कॅबिनेट दर्जाचे चार मंत्री आहेत, त्यातच सार्वजनिक बांधकाम हे खाते साताऱ्यात एका मंत्र्याकडे आहे. असे असताना साताऱ्यातील नव्या कोऱ्या विश्रामगृहाला गळती कशी लागली असा प्रश्न आता लोक विचारू लागले आहेत. सार्वजनिक बांधकाम मंत्री यावर काय कारवाई करणार याकडेही लोकांचे लक्ष आहे. सातारा जिल्हा नूतन पोलीस अधीक्षक तुषार जोशी यांनी स्वीकारला पदभार. सातारा जिल्ह्यात आपला कार्यकाळ पूर्ण केलेले समीर शेख यांची बृहन्मुंबई पोलीस उपायुक्तपदी बदली करण्यात आली असून त्यांच्या जागी पुणे लोहमार्ग पोलीस अधीक्षक तुषार जोशी यांची नियुक्ती झाली आहे. काल रात्री आठ वाजता नूतन पोलीस अधीक्षक तुषार जोशी यांनी समीर शेख यांच्याकडून सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक पदाचा पदभार स्वीकारला. कोल्हापूर नाका कराड येथे ट्रक खाली सापडून दुचाकीस्वार ठार. कोल्हापूर नाका परिसरातील दुचाकीस्वार ट्रक खाली सापडून जागीच ठार झाला. अशोक शिवराव जमाले वय पंचावन्न असे त्यांचे नाव आहे. गुरुवारी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाला.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.